शनिवार, 22 फेब्रुवारी 2025. चेअर ऑफ सेंट पीटर सण. मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. फिलिप्पाच्या कैसर्याकडल्या भागात गेल्यावर येशूने आपल्या शिष्यांना विचारले, मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात? ते म्हणाले, कोणी स्नानसंस्कार करणारा योहान, कोणी एलिया, कोणी यिर्मया, कोणी संदेष्ट्यातील कोणी एक असे म्हणतात. तो त्यांना म्हणाला, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणतात? शिमोन पेत्राने उत्तर दिले, आपण ख्रिस्त, जिवंत देवाचे पुत्र आहात. येशूने त्याला म्हटले, शिमोन बर्याना, धन्य तुझी, कारण मांस आणि रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रगट केले आहे. आणखी मी तुला सांगतो, तू पेत्रा आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी स्थापीन आणि तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वाराचे काही चालणार नाही. मी तुला स्वर्गराज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. चिंतन. आज आपण चेअर ऑफ सेंट पीटर हा सण साजरा करीत आहोत. चेअर हा शब्दासाठी कथ्रीडा हा लॅटिन शब्दाचा वापरात आला आहे, ज्यावरून कथीड्रल हा शब्द अस्तित्वात आला. प्राचीन परंपरेनुसार रोमचे बिशप म्हणजे पोप रोमच्या कथीड्रलमध्ये कथ्रीडावर बसतात आणि प्रेषित पेत्राच्या उत्तराधिकाराच्या अखंड साखळीने जोडले जातात. अशा प्रकारे पोप प्रतिकात्मकरित्या संत पीटरच्या खुर्चीत बसतात. पोप संत पीटरचे उत्तराधिकारी म्हणून ख्रिस्तमधील संपूर्ण चर्चच्या ऐक्याने हमीदार बनतात. कॅथलिक परंपरेनुसार हे ऐक्य जपण्यासाठी जबाबदारी प्रभू येशूने संत पीटरवर सोपवली होती. आजच्या शुभवर्तमानानुसार प्रभू येशू जाहीर करतो की तू पेत्र आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी स्थापीन. विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सन्मानाकडे पॉवर प्ले म्हणून कधीच पाहिले गेले नाही, तर त्याच्याकडे सेवेच्या दृष्टिकोनातून पाहण्याला आलेच आहे. स्वतःचा उल्लेख करताना मी सेवकांचा सेवक म्हणून पोप महोदय अस्मादिकाचा उल्लेख करतात. म्हणूनच पेत्र आणि त्याच्या वारसदारांना मिळालेले सन्मान हा नेहमीच मेंढपाळाच्या प्रतिमेशी जोडला गेला आहे. मेंढपाळ कसा असावा? मेंढपाळ म्हणून उत्तम मेंढपाळ ख्रिस्त ह्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपले हाती सोपवलेल्या लोकांवर धनीपणाने नव्हे तर कळपाला आदर्श असा सेवामय मेंढपाळ होणे गरजेचे आहे.